नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या janupari यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत आपल्या kolhapurच्या सुंदर रंकाळा तलावावर. संध्याकाळची गार हवा आणि लाईट्स खरंच मन जिंकून घेतात. फिरताना खाऊ गल्लीला जायचं तर होणारच. गरमागरम खाण्याचा सुगंध म्हणजे बस, मग काय आमची परी थांबते. तिथे सुरू झालं स्प्रिंग पोटॅटो, सँडविच, पाणीपुरी आणि शेवटी मग आईस गोळा. मग आम्ही पाहत बसलो रंकाळ्यावरील लाईटिंग, संध्यामठ आणि रंकाळ्यात जे चालू होतं बोटिंग. खरंच kolhapur बदलतं आहे. आज kolhapurचं पर्यटन वाढायला लागलं. खरंच किती सुंदर शांत रंकाळ्यावर फिरताना आमची छोटीशी ट्रिप पूर्ण झाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.